सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आता नवरात्र उत्सव चालू झालेला आहे आणि या नवरात्र उत्सवामध्ये प्रत्येक महिला व पुरुष काही ना काही सेवा या करत आहे. आपण जर या काळामध्ये सेवा केल्या तर त्याचे कित्येक पटीने पुण्यफळ हे आपल्याला मिळत असते. तसेच आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी देखील नांदते. आता प्रत्येकाला सेवा करण्यासाठी वेळ नसतो. मग घरामध्ये लहान बाळ असतं किंवा ऑफिससाठी कामासाठी बाहेर जावं लागतं किंवा पुरुषांना देखील बाहेर जावं लागतं. तसेच महिलांना घरातील बरीच कामे असतात. मग अशा वेळी आपल्याकडे जर वेळ मिळत नसेल तर या नवरात्रीच्या काळामध्ये कोणती अशी सेवा करावी की ज्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील मिळेल व आपण जी काही सेवा करत आहोत त्या सेवेचे पुण्यफळ देखील मिळेल. अगदी 5 मिनिटाची सेवा आपल्याला या नवरात्रीच्या काळामध्ये 9 दिवस करायची आहे. नवरात्र हा आदिशक्तीचा सण मानला जातो. महाराष्ट्रातच नव्हे तर देशातील विविध भागात नवरात्र हा सण उत्साहात आणि आनंदात साजरा केला जातो. देवीने नवरात्रीचे 9 दिवस भीषण युद्ध करून अनेक दैत्यांचा संहार केला, महिषासुराचा वध केला, म्हणून महिषासुरमर्दिनी असे तिचे नाव रूढ झाले. या तिच्या शक्तिरूपाचीच पूजा नवरात्रीमध्ये केली जाते. वाघावर आरूढ झालेली, हातात तलवार, खडग आदी शस्त्रे धारण केलेली देवीची मूर्तीच नवरात्रीमध्ये पूजली जाते. दुर्जनांचा नाश करणारी आणि सज्जनांचे रक्षण, मंगल व कल्याण करणाऱ्या आदिमाया शक्तीचे या काळामध्ये पूजन केले जाते. आता या नवरात्रीच्या काळामध्ये आपण दुर्गा सप्तशतीचे अध्याय पठण करत असतो, पण जर आपल्याला दुर्गा सप्तशती पठण करणे शक्य नसेल तर अशी कोणती 5 मिनिटाची सेवा करावी की ज्यामुळे आपल्याला दुर्गा सप्तशती पठण केल्याचे संपूर्ण फळ मिळेल, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. भारत हा प्राचीन ज्ञान आणि आध्यात्मिक पद्धतींचा देश आहे, जो पिढ्यानपिढ्या चालत आला आहे. असंख्य पवित्र ग्रंथ आणि स्रोतांमध्ये काही श्लोक आहेत ज्यांचे गहन रहस्य आणि गहन महत्त्व आहे. असाच एक आदरणीय ग्रंथ म्हणजे सिद्धकुंजिका स्तोत्र. या लेखाचा उद्देश या शक्तिशाली स्तोत्राच्या सभोवतालची गूढता, त्याचे फायदे, पठण पद्धत, महत्त्व आणि त्याच्याशी संबंधित पूजाविधी शोधण्याचा आहे. सिद्धकुंजिका स्तोत्र हे देवी दुर्गाला समर्पित केलेली प्रार्थना आहे, जे दैवी स्त्री शक्ती आहे, जी विश्वाची शक्ती आणि ऊर्जेला मूर्त रूप देते. सिद्ध या शब्दाचा अर्थ असा आहे की जी परिपूर्ण किंवा सिद्ध झाली आहे आणि कुंजिका म्हणजे एक किल्ली किंवा रहस्य. नावाप्रमाणेच या स्तोत्रात दैवी आशीर्वाद आणि आध्यात्मिक वाढीची गुरुकिल्ली असल्याचे मानले जाते. सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पठण केल्याने भक्ताला अनेक फायदे होतात असे म्हणतात. आता या पठणाचे काही नियम आहे, ते नियम पाळून जर तुम्ही हे स्तोत्र पठण केले किंवा नुसते तुम्ही मोबाईलवरती ऐकले तरी पण आपल्याला त्याचे अगणित फायदे हे बघायला मिळतात. हे स्तोत्र देवी दुर्गाचे आशीर्वाद घेते.
जी तिच्या संरक्षणात्मक स्वभावासाठी प्रसिद्ध आहे. स्तोत्राचे पठण केल्याने भक्ताला नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती आणि जीवनाच्या मार्गातील अडथळ्यांपासून संरक्षण मिळते असे मानले जाते. सिद्धकुंजिका स्तोत्र आध्यात्मिक वाढ आणि आंतरिक शक्ती वाढवण्यासाठी ओळखले जाते. असे म्हटले जाते की ते आतील दैवी स्त्री शक्ती जागृत करते, व्यक्तींना आव्हानांना धैर्याने आणि कृपेने तोंड देण्यास सक्षम करते. एखाद्याच्या मनापासून इच्छा पूर्ण करण्याच्या उद्देशाने या स्तोत्राचे पठण केले जाते. या स्तोत्रातून देवी दुर्गेची दैवी कृपा त्यांच्या इच्छा आणि आकांक्षा प्रकट करू शकते असा भक्तांचा विश्वास आहे. सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण मन, शरीर आणि आत्मा शुद्ध करते, नकारात्मक कर्माचे आणि मागील पापांचे परिणाम दूर करण्यास मदत करते असे म्हणतात. पुराणातील एका कथेनुसार महादेव शिवशंकर आणि माता पार्वती यांच्यातील एका संवादादरम्यान शिवाने पार्वती देवीला दुर्गा सप्तशती पाठाचे संपूर्ण पुण्य कसे मिळवावे याबाबत सांगितले. कुंजिका स्तोत्र पठण केल्यास दुर्गा सप्तशतीचे पुण्य प्राप्त होऊ शकते. मात्र कुंजिका स्तोत्राच्या सिद्ध मंत्रांचा वापर कधीही कुणाचे अहित करण्यासाठी करू नये, अन्यथा त्या व्यक्तीचे नुकसान होते. आजच्या काळातील धावपळ आणि धकाधकीच्या जीवनात संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करणे शक्य होत नाही. मात्र यावर एक सोपा उपाय असून कमी वेळामध्ये दुर्गा सप्तशतीचे पूर्ण पुण्य मिळू शकते. सर्वप्रथम कवच, कीलक व अर्गला स्तोत्र म्हणावे. यानंतर कुंजिका स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने संपूर्ण दुर्गा सप्तशती म्हटल्याचे पुण्य प्राप्त होऊ शकते. तसेच आता हे सिद्ध कुंजिका स्तोत्र आपण कधी पठण करायचे आहे, कोणते नियम पाळावे, तसेच ही सेवा कोण करू शकतं याबद्दलची माहिती देखील आपण पुढे बघणार आहोत. तर आता ही सेवा घरातील कोणत्याही व्यक्तीने केली तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमच्या घरातील मुले मुली देखील ही सेवा करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही. अशा वेळी तुम्ही हे फक्त श्रवण करू शकता. आता आपण सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पठण अगदी आजपासून सुरू केले तरी पण चालेल. आता यासाठी आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण जो अखंड दिवा प्रज्वलित केला आहे तो दिवा वेगळा आणि हा दिवा आपल्याला वेगळा प्रज्वलित करायचा आहे. मातीची पंती घ्यायची आहे किंवा जर रोज तुम्हाला कणकेचा दिवा बनवणे शक्य असेल तर रोज तुम्ही कणकेचा दिवा देखील बनवू शकता. कारण की जेव्हा आपल्याला आपली एखादी इच्छा पूर्ण व्हावी असे वाटत असेल तेव्हा इच्छापूर्तीसाठी कणकेचा दिवा हा बनवला जातो. मग जर असे शक्य नसेल तर तुम्ही मातीची पंती घ्यायची आहे. मातीच्या पंतीमध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. तसेच भीमसेनी कापूर देखील आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. भीमसेनी कापराकडे देखील माता लक्ष्मी हे आकर्षित होत असते आणि हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. जेव्हा तुम्ही पूजा सेवा करायला घेणार असाल तेव्हा तुम्ही हा दिवा प्रज्वलित करावा. आता अगदी तुम्हाला म्हणणे शक्य नसेल, तुम्ही मोबाईलवरती ऐकणार असाल, श्रवण करणार असाल तरी पण तुम्ही अगोदर देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतरच आपण ही सेवा करायची आहे. आपण जी सेवा करत असतो किंवा कोणतेही उपाय करत असतो त्याला दिवा साक्षी असतो असे म्हणतात. त्यामुळे कधी पण कोणतीही सेवा करायची असो किंवा कोणताही उपाय करायचा असो त्या अगोदर आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला सेवा करायची आहे.
आता ही सेवा तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी केली तरी पण चालेल. आता काही महिला बाहेर ऑफिसला जातात, मग त्यांना अगदी येण्यासाठी देखील उशीर होतो, घरामध्ये स्वयंपाक करायचा असतो, भरपूर काही कामे असतात. मग अशा वेळेस तुम्ही फक्त देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही मोबाईलवरती या सेवा ऐकू शकता, श्रवण करू शकता. आता याचे आपल्याला नियमानुसार पठण करायचे आहे. म्हणजे आपण पहिल्यांदा कवच स्तोत्र, कीलक स्तोत्र व अर्गला स्तोत्र पठण करायचे आहे किंवा तुम्ही श्रवण करू शकता. आणि त्यानंतर आपल्याला सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण करायचे आहे. आता या सेवेसाठी जास्तीत जास्त आपल्याला अर्धा तास लागेल आणि तुम्हाला फक्त सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण करायचे असेल तर त्यासाठी फक्त तुम्हाला 5 ते 10 मिनिटे वेळ लागेल. पण अगोदर जर आपण कवच, कीलक व अर्गला स्तोत्र म्हटले आणि त्यानंतर कुंजिका स्तोत्र जर आपण पठण केले तर आपल्याला durgasaptshati अध्याय पठण केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. त्यामुळे अगोदर तुम्ही या सेवा करायच्या आहे आणि त्याचनंतर सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण करायचे आहे. अगदी तुम्हाला सकाळी वेळ मिळाला नाही किंवा सायंकाळी जरी वेळ मिळाला नाही तर अगदी तुम्ही जेव्हा झोपायला जाता तेव्हा जरी तुम्ही हे स्तोत्र पठण केले किंवा श्रवण केले तरी पण चालेल. माता दुर्गाचा आशीर्वाद हा आपल्यावरती सदैव राहील. आता जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करत असतो तेव्हा आपण माता लक्ष्मीसमोर बसायचं आहे. पहिल्या दिवशी तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही माता लक्ष्मीला, माता दुर्गेला सांगायची आहे, तुमच्या कुलदेवीला सांगायची आहे. मग घरामध्ये पैसा येत असेल पण तो पैसा स्थिर राहत नसेल, घरामध्ये आर्थिक टंचाई चालू आहे, आपण मेहनत तर घेत असतो पण मेहनतीचे फळ हे आपल्याला काही केल्या मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी तसेच घरामध्ये जे काही आजारपण आहे ते आजारपण दूर होऊ दे यासाठी प्रार्थना करू शकता. किंवा संतानप्राप्ती होत नसेल, विवाह हा वेळेवरती जुळून येत नसेल, जे काही आहे ते अगदी तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने माता लक्ष्मीला तुम्ही सांगायचं आहे की माझ्या घरामध्ये ही अडचण आहे, ही लवकरात लवकर दूर होऊ दे, अशी आपण माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही हे स्तोत्र पठण करू शकता. आता ज्यांना रोज नैवेद्य अर्पण करणे शक्य असेल तर आवर्जून तुम्ही हे स्तोत्र पठण करण्याच्या अगोदर नैवेद्य देखील माता लक्ष्मीला अर्पण करू शकता. अगदी जास्त काहीही बनवण्याची गरज नाही किंवा जे 9 दिवसाचे 9 नैवेद्य आहे ते जरी बनवणे शक्य नसेल तर आपल्या घरामध्ये आपण जे काही बनवत आहोत ते अन्न जरी माता लक्ष्मीसमोर आपण ठेवले तरी पण चालते. फक्त त्यामध्ये कांदा लसूण नसावा आणि तिखट मसालेदार पदार्थ त्यामध्ये नसावेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. धन्यवाद.